नमस्कार, मी भागवत श्रीमंत दांडगे, कोंढरकी इथले शेतकरी आहे. आम्हाला ह्या निडवे पिकासाठी आम्ही खरं तर निडवं पीक मोडणार होतो, परंतु हे बंगाली साहेब आले, म्हणले तुम्ही काय करा, विराट कंपनीचं एक रोप आहे, ती चांगल्या क्वालिटीची आहे, ती आम्ही जाऊन बघितली. बघितल्यानंतर आम्हाला बरी वाटली, आम्ही घेऊन आलो आणि त्यांच्या नियोजनानं सगळी लागवड केली आणि आम्हाला उत्पन्न चांगलं मिळालं. त्याच्यापासून 1.5-2 लाख रुपये उत्पन्न मिळालं. 50-60 हजार रुपये त्यातनं खर्च झाला. 2-2.5 महिन्यात एवढं उत्पन्न कशाच दुसऱ्याच मिळतं. आणि परंतु ऊस इतका जोमाना आला की लागणी परत ऊस चांगला आला. तिथनं मोरचा आमचा ही फायदा अजून शिल्लक राहिला. हे कलंगड्याचं पीक निघून विराट कलंगडे जे आहे ह्याला कवर झाड असल्यामुळं ह्याला चट्टा किंवा काय ही बारा भानगडी जी होते ते ही होत नाही, ह्याला कवर चांगला असल्यामुळं. आणि क्वालिटी गरा एकदम एक नंबर आहे याचा. कापला तर का नाही असा लाल भडक आहे की बोलायचं काम नाही, असा लाल आहे. त्यामुळं आम्हाला ही जात आवडलेली आहे आणि आम्ही इथून पुढे हीच जात लावणार. आणि व्यापाऱ्यांची मागणी साहेबांनी आणून आम्हाला बंगाली साहेबांनी व्यापारी आणून दिले 2-4, परंतु माल बघितलेला व्यापारी माघारी गेला नाही. आता चालू रेंज 7.5 8 7.5 8ची असताना 4-2 व्यापारी संघच आल्यामुळं आमचं 10 रुपयानं वडाचढीवर 10 रुपयानं गेला माल. म्हणजे बोलता बोलता ही तू घेतोय का मी घेतोय असं करण्यात वडाचढ लागली व्यापाऱ्यांची. मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळं त्यांनी काय केलं, वडाचढीवर 10 रुपयाला गेलं आणि 10 रुपये किलोनं आमचं जाग्याला माल गेला. मागणी ह्या वराठीला जास्त आहे आणि वराठी ही टिकाव आहे, त्याच्यामुळं ह्या वराठीची ही क्वालिटी आहे ना, प्रत्येक शेतकऱ्यांनी लावावं असं माझा अनुभव आलेला सांगतो. लांबच्या मार्केटला आणि ही टिकाव माल आहे, कुठं जरी गेला तर ही 8 दिवस काय याला होणार नाही अशी माझी गॅरंटी आहे. आणि शेतकरी ह्याच्यामुळे जास्त समाधानी राहिले. आर्डर शेटचं विराट ही आहे, सगळ्या शेतकऱ्यांनी लावावं अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.